तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील धानोरा महासिद्ध ग्रामपंचायतीला 140 गाव पाणीपुरवठा योजनेतून होणारा पाणीपुरवठा गेल्या 15 दिवसांपासून बंद होता. यामुळे स्थानिक ग्रामस्थांना मोठा मनस्ताप सहन करीत ग्रामपंचायत प्रशासनाने नागरिकांची ही गंभीर समस्या तात्काळ सोडवावी, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिला होता. या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली. ही गंभीर समस्या तात्काळ सोडवावी, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिला होता. या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देण्यासाठी स्थानिक सरपंच सौ अनिता विठ्ठल पैसोडे, उपसरपंच संदीप भोपळे आणि ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल पैसोडे यांनी प्रशासनाला एक निवेदन दिले होते. त्यामध्ये पाणीपुरवठा येत्या 2 दिवसात सुरू न झाल्यास शुक्रवार दिनांक 18 जुलैपासून संबंधित कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा याने निवेदनातून देण्यात आला आहे. या प्रकारची बातमी MCN news मराठीने प्रसारित करताच जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी इंदल राठोड यांनी तात्काळ उपाययोजना करत त्वरित धानोरा ग्रामपंचायत पाणीपुरवठ्यामधील तांत्रिक अडचणी दूर करून दुसऱ्या दिवशी गावाला पाणीपुरवठा सुरू केला. गावाला सुरळीत पाणीपुरवठा सुरू होताच ग्रामस्थांनी सरपंच, उपसरपंच, अधिकारी तसेच MCN news Marathi चॅनलचे आभार व्यक्त केले आहेत. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, धानोरा महासिद्ध.
गेल्या 15-20 दिवसापासून धानोरा या गावात अत्यंत पाण्याची टंचाई निर्माण झाली. वालवून पाणी आणावं लागलं जनतेला. आमचे सरपंचपती यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडे तक्रार नोंदवली, उपोषणाची धमकी दिली. त्याच रात्री पाणीपुरवठा सुरळीत झाला. MCNचे आपले ओम उन्हाळे साहेब यांनीसुद्धा मोलाचे सहकार्य केले. आमची न्यूज लावली आणि गावाचा पाणी पुरवठा सुरळीत झाला त्या रात्री. त्याबद्दल धन्यवाद. असाच पाणी पुरवठा महाराष्ट्र प्राधिकरणाने सुरू ठेवावा, हीच आमची गावकरी मंडळीची विनंती.
विनंती.